हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, आता मी भरपूर दिवसानंतर व्हिडिओ बनवते आणि व्हिडिओ न बनवण्याचं कारण असं आहे की खूप काम होतं, इतकं काम होतं का व्हिडिओ बनवायला सुद्धा वेळ नव्हते. व्हिडिओ शूटिंग करायला दादांचे क्लासेसला सुट्ट्या दिल्या आणि दादाला पूर्ण दिवस कटिंगमध्ये जात होता. साधे blouse असले की लवकर होतात, पटकन होतात, पण पॅटर्नचे आणि हेवी blouse असले ना खूप उशीर लागतो, म्हणजे दोन तास तरी लागतात. तर आज मी ना खूप सुंदर पॅटर्न बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. काल पण खूप सुंदर पॅटर्न बनवलेला आणि आता पण मी आता रात्रीचे वाजलेले बारा, आता घरी जायचं म्हटलं थो-, थोडं तुमच्यासाठी छोटासा व्हिडिओ बनवावा. आणि काल आहे ना मी एक पॅटर्नचा blouse बनवलेला हायनेक मध्ये, काठपदर साडीचा हायनेक मध्ये इतका सुंदर पॅटर्न बनवलेला आहे. लेस न लावता त्याला काट लावून इतका सुंदर पॅटर्न बनवलेला आहे. आणि ज्यांची हेवी साईज असेल त्यांना जर पॅटर्न आवडत असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही नक्की एकदा हा पॅटर्न बनवा. चला आता आपण बघूया पॅटर्न बनवण्याची सोपी पद्धत आणि महत्वाचं म्हणजे काट पण कशा पद्धतीत लावायचे एकदम, ते पण मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
सगळ्यात आधी आपल्याला गळा कटिंग करायचा आहे. गळा आपल्याला गळा रुंदी अडीच इंच ते तीन इंच ठेवायची आणि हायनेकसाठी आपल्याला वरच्या साईडने हेवी साईज असेल तर साडेचार इंच घ्यायचं आहे. आणि शोल्डरची कटिंग मी आपल्या कटिंगप्रमाणे केलेली आहे. चुकीची असेल किंवा वेगळी पद्धत असेल काही तर मग तुम्हाला गळा रुंदीचं लक्ष ठेवायचं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला साडेचार इंचाचा एक बॉक्स तयार करायचा आहे, तिथे आपल्याला हायनेकसाठी असा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला साडेतीन इंचाचा खाली आपल्याला दुसरा राऊंड घ्यायचा आहे. बघा जसं दाखवलं त्याप्रमाणे हे पॅटर्न तुम्ही भरपूर वेळा ट्राय पण केलं असेल किंवा बघितलं पण असेल, पण याला ज्यावेळेस आपण काट लावतो तेव्हा खूप छान फिनिशिंग येते. दाखवल्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, खालचा आणि वरचा ह्या दोन्ही साईडला राऊंड आकार देऊन गळा कट करायचा आहे. याला आपण बॅक हुक केलं तरी खूप छान फिनिशिंगमध्ये पॅटर्न तयार होतं. याला लेस वगैरे काही लावायचं नाही आहे, तुम्ही लावू शकता, पण जर याला काट लावले ना तर फारच छान फिनिशिंग दिसते आणि गेटअप पण फार छान येतो. तर आता आपण काय करूया, दोन्ही साईडचे गळे कटिंग झाले की आपल्याला काय करायचं आहे, अस्तरवरती सॉरी मेन फॅब्रिकवरती ठेवून आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. पलटी करून घ्यायचे, पाव इंच मार्जिन असतं गळ्याला. हे बघा वरचा गळा आणि खालचा जो राऊंड आकार केला आहे आपण तो व्यवस्थित आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. खालची बाजू जी आहे ती कमरेची बाजू पूर्ण कव्हर करून घ्यायची आणि वरती गळ्याला सुद्धा आपल्याला पाव इंच टीप मारून कव्हर करायची. खाली आपण अर्धा इंच टीप मारायची, कारण खालच्या बाजूला अर्धा इंच मार्जिन असतं आणि जे गळ्याच्या साईडने आपण कट करतो त्या साईडला पाव इंच मार्जिन असते, म्हणून आपल्याला पलटी करताना खालच्या साईडला अर्धा आणि गळ्याच्या साईडला पाव इंच मार्जिन ठेवायचं आहे. राहिलेले फॅब्रिक कट करून मध्ये मध्ये छोटेसे कट घ्यायचे आणि पलटी करून आपल्याला त्याला पूर्णपणे किनारी टीप मारून घ्यायची. किनारी टीप मारून झाल्याच्या नंतर आपल्याला त्याला काट लावायची. खूप सिंपल पद्धत आहे, सोपी पद्धत आहे आणि दिसायला खूप छान दिसतं. जर हेवी साईज असेल तर अशा पद्धतीचं पॅटर्न केलं नॉट लावून तर फारच छान दिसतं. तर आपण आता काय करूया, याला तयार करून घेतलेले आहे आपण. तर आपण याला आता काट लावून मेन जे पॅटर्न आहे त्याचा लुक देऊया. तर आपण आता काय करायचं, याला खालच्या साईडला आणि गळ्याला दोन्ही ठिकाणी आपल्याला काट लावायची. तर आपल्याकडे एकच काट शिल्लक आहे, कारण काठपदर साडीला दोन काट असतात, एक स्लीव्हजला वापरला आहे आणि हा दुसरा बघा हा आपल्याला पाठीमागे वापरायचा आहे. तर इथे जे लाव इथे जे आपण काट लावणार आहे त्यासाठी आपल्याला गळ्याची उंची खूप महत्त्वाची आहे. आपण पाठीमागे जेवढा पाट ठेवतो तेवढेच काट आपल्याला लावायचे. आणि ही जी वरती छोटे छोटे टोक दिसतात, ही जी छोटी डिझाईन आहे याची आपल्याला पाव इंच फोल्ड करून एक लेस तयार करायची आणि ती आपल्याला खालच्या आणि वरच्या गळ्याला राऊंड शेपमध्ये लावायची. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही साईडनी फोल्ड करून घ्यायची आणि ती दोन्ही साईडला गळ्याला आपल्याला स्टिच करायची. बस एवढंच पॅटर्न आहे. आणि खाली आपल्याला पाठीमागचा जो ओपन भाग आहे तिथे नॉट लावायचा. हे बघा, आता इथे समजा मला साडेतीन इंच आहे, पण इथे मला अडीच इंचाचीच पाट ठेवायची, तर वरचं जे एक्स्ट्रा मार्जिन आहे ते मी कट करून अडीच इंचाचीच पट्टी पाठीवरती आपल्याला खालच्या बाजूला लावून घ्यायची. त्याआधी आपल्याला जे आपण लेस तयार करणार आहे, काठाची जे टोक टोक होते छोटेसे ते काढलेले आहेत, तर त्याला आपल्याला दोन्ही साईडनी फोल्ड करून घ्यायचे आणि मध्ये जे मार्जिन आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचे. हे बघा, जसं दाखवलं त्याचप्रमाणे आपल्याला फोल्ड करून घ्यायचे. याच्यामध्ये जेवढं कलर कॉन्ट्रास्ट असेल तेवढं छान पॅटर्न दिसतं. आणि जेवढी आपली पाटे पाट आपल्याला जेवढी ठेवायची, दोन असेल, अडीच इंच अडीच इंच असेल, त्याप्रमाणे आपल्याला इथे टीप मारून घ्यायची. बघा, हे बघा, आपली जी पाठीमागे जेवढी लेंथ असते त्याप्रमाणे मी काट लावून घेतलेले. दोन अडीच किंवा तीन इंच याच्यापेक्षा जास्त मोठे काट लावायचे नाही. याच मापामध्ये काट असतील तर फार छान गेटअप येतं. आता आपल्याला काय करायचं आहे, खालच्या साईडला इथे दोन्ही टोकाला आपल्याला नॉट लावायची. नॉट आपण नेहमी रेडीमेड लावण्यापेक्षा कपड्याचीच तयार करायची. सर्वांना नाडी बनवता येत असेल, पलटी करून घ्यायची, अशी छोटीशी नाडी तयार करून ह्या खालच्या साईडला नॉट लावायची. खालच्या साईडला नॉट लावल्याच्या नंतर हे बघा, आता आपल्याला गळ्याला ती जी आपण अर्धा इंचाची लेस तयार केली होती ती त्याच्यावरती फिरवायची. आता इथे तुम्ही लटकन लावू शकता किंवा कपड्याची फुलंही तयार करू शकता. हे बघा, इथे आपण ही जी नॉट लावली बघा, आणि ही नॉट आपल्याला काय करायची, पाठीच्या अकॉर्डिंग आपल्याला ती ॲडजस्ट करता आली पाहिजे. ह्या ब्लाऊजला तुम्ही टक्स नाही मारले तरी चालेल आणि मारले तरी चालेल. आता ही जी लेस आहे आपण तयार केलेली, ही लेस आपल्याला गळ्याला लावायची. लावताना एकदम फिनिशिंगमध्ये लावायची. हे बघा, त्याला एका साईडने मी अशी थोडीशी टीप मारल्यामुळे ती थोडीशी गोळा झाली, जेणेकरून ती छान फिनिशिंगमध्ये बसेल. आता इथे काय करायचं, आपल्याला एक साईडला टीप मारून घ्यायची, नंतर त्याला प्रेस करायची आणि पुन्हा दुसऱ्या साईडला टीप मारायची, म्हणजे ती व्यवस्थित बसतं. दोन्ही साईडला सोबत टीप मारली तरी हरकत नाही. पण हे बघा, आता मी समजा आतून टीप मारली आणि त्याला प्रेस करून दुसऱ्या साईडनी जर पुन्हा टीप मारली तर छान पद्धतीनं बसते. तर आधी आपल्याला आतल्या बाजूला टीप मारायची आणि नंतर बाहेरच्या बाजूला टीप मारून घ्यायची. छोटे काठ असेल तर प्लेट घ्यायची गरज नाही. हे बघा, जसं दाखवलं त्याप्रमाणे थोडं थोडं शिवायचं आणि तेवढंच ॲडजस्ट करायचं, म्हणजे व्यवस्थित ते काठ आपल्याला लावता येतात.
गळ्याला वरच्या बाजूलाही तेच काट लावायची आणि अशा पद्धतीने बघा खूप सुंदर पॅटर्न आहे. ह्या पॅटर्नचा जेव्हा मी शॉर्ट व्हिडिओ तयार करेल तेव्हा मी नक्की टाकेल, तुम्ही एकदा बघा. याची कटिंग पण मी आपल्या दुसऱ्या चॅनलवरती टाकलेली आहे. फारच सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. जर हेवी साईज असेल तर अशा पद्धतीचा पॅटर्न तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.